आईसाहेब निघालेले आहेत नाशिकला.
पंधराशे नव्वद.
तर बघा आता आईसाहेबांना पोचवायला जायचं आहे. रात्रीचे बरोबर अकरा वाजलेले आहेत. तर आईसाहेब उद्या ताईंच्या घरी विराजमान होणार आहेत. तर आईसाहेबांचं पॅकिंग चालू आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायलाच मिळेल.
शुभांगी दिलीप.
बघा आईसाहेबांचं पॅकिंग चालू आहे. तर अशा प्रकारे आईसाहेबांची मूर्तीचं पॅकिंग झालेलं आहे. तर थोड्याच वेळात ही द्यायलासुद्धा जायचं आहे. रात्रीचे अकरा वाजून गेलेले आहेत. तर बघा पोचता पोचता साडेबारा एक वाजतात, घरी यायला एक दीड तर वाजतातच. आईसाहेबांना पोचवायचं आहे. झालेलं आहे. आईसाहेब निघालेले आहेत. ऋतुजा शिंदेताई, नाशिक. बरोबर बघा रात्रीचे किती वाजलेले आहेत. स्वामी आईसाहेबांना सोडून आलोच आम्ही. इथं असे कुरिअर जातात बाहेर, मुंबई, पुणे, हैदराबाद, बँगलोर, पुण्यामध्ये वाघोली, उरळी कांचन सगळीकडे जातात इथून पार्सल. तर आम्ही आता आईसाहेबांना सोडायला आलोय. आईसाहेब नाशिकमध्ये विराजमान होणार आहेत ऋतुजा ऋतुजा ताईंच्या घरी. तर बघा दिवसभराचं रुटीन तुम्ही बघताय. स्वामींची पूजा, घरातला स्वयंपाक असतो, घर आवरावरी असते, त्याच्यानंतर तुम्हाला रिप्लाय करणं असतं, भरपूर असं काम असतं दिवसभरात. पूजा सेवा, त्याच्यानंतर प्रोडक्टचे व्हिडिओ बनवणं असतं आपल्या प्रत्येक पूजा सामानाचे. त्यामुळे अख्खा दिवस हा बिझी जातो, त्यामुळं कोणाचे कॉल रिसीव्ह केले जात नाही. तर कृपया करून तुम्ही प्लीज व्हॉट्सअप मेसेज करा, कारण ऑर्डर घेण्यासाठी आमच्यामध्ये टीम स्टाफ आहे.
आणि बऱ्याच ताई ज्या आहेत त्या ऑर्डर मिळाल्यानंतर व्हिडिओ बनवत नाहीत ओपनिंगचा, कारण आमच्याकडून काय राहिलं असेल तर तेव्हाच ते वस्तू मिळते किंवा पैसे रिफंड होतात जेव्हा तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असेल. कारण कोणाकोणाचं लक्षात ठेवायचं. काही काही वेळेस ताई काय करतात की ओपन पूर्ण करतात नंतर सांगतात की एखादी वस्तू राहिली आहे किंवा एक्स्ट्रा आली आहे. तर बघा, तुम्हाला कुरिअर मिळाले मिळाला तुम्ही तो कुरिअरचा ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे, तरच तुमच्या काही वस्तू आमच्याकडे राहिल्या असतील तर त्या तुम्हाला नंतरच्या ऑर्डरमध्ये मिळतील, अन्यथा तुम्हाला पैसे तुमचे रिटर्न केले जातात. आई साहेबांना सोडून आता आम्ही चाललेलो आहे घरी. कसला फास्ट आलाय. आई साहेब सकाळी पोचतील. आमचं सुंदर शांत असं पुणे. जेवढं वाटतं तेवढं कोणतंही काम सोपं नसतं बरं का. कारण बघा, थंडी गारठ्यात रात्र दिवस विचार विचार न करता या गोष्टी कराव्या लागतात. कारण प्रत्येक वेळी देवसुद्धा परीक्षा घेतात बरं का, हे कष्ट करतात की नाही, हे पोचवतात की नाही, जातात की नाही. त्यामुळं हे जे भेटलंय सगळं ते स्वामी माऊलींच्या सेवेतून मिळालेलं कार्य आहे. स्वामी आईसाहेबांना पोचवून आलो आम्ही. आईसाहेबांना पोचून आम्ही घरी पोचलो आत्ता. तर आईसाहेब गेले आता नाशिकला. खूप खूप बाहेर थंडी आहे बरं का. रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. तर आता आज तरी लवकर झोपतो आम्ही, साडेबारा एक वाजतातच, कधी कधी दीड दोन वाजतात. तर प्रत्येकाला वाटतं की खूप छान आहे, खूप चालतं, पण त्यासाठी कष्ट पण तेवढे असतात. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करावा लागतो, तेव्हा कुठं आपल्याला यश येतं किंवा आपलं जे काम आहे त्याच्यामध्ये सातत्य आणि ते काम डेडिकेशन करावं लागतं. कधीही कोणालाही अर्जंट मूर्ती, आता त्या ताईंना पण बघा, दोन तीन दिवसापासून इच्छा आहे की त्यांच्या घरी आईसाहेबांचं आगमन व्हावं, पण आईसाहेबांचा कलर थोडाफार सुकला नव्हता आणि द्यायला पण गेलता अभिषेक, पण कसं आहे ते आपल्याला बरं नाही वाटत, कारण त्यांचा कलर अजून ओला होता, त्यामुळं ते तिथून परत तो घेऊन आला पाठीमागं. आणि आज आम्ही ती मूर्ती आईसाहेबांना पोचवून आलो. कारण कसं असतं की त्यांनी एवढ्या विश्वासाने बुक केली, आपली पण एक जबाबदारी असते. देव विकणं देणं घेणं ही गोष्ट वेगळी असते. एक श्रद्धा किंवा भाव किंवा ते भगवंताचं कार्य आहे आणि त्यांनी दिलेलं कार्य आहे म्हणून ते मनापासून करायचं असतं किंवा केलंच पाहिजे. कारण त्यांचीसुद्धा खूप परीक्षा होते की मी जे दिलं ह्याला कार्य तो हा करतोय का, उठतोय माजतोय का. म्हणजे खूप काही गोष्टी अशा असतात ज्या देवांच्या परीक्षा देवसुद्धा घेत असतात आपल्या. आणि को प्रत्येकालाच असं देव काय सगळं काही देतो असं नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, काय काय वेळ एखाद्याच्या सेवेचं फळ देव त्याला देत असतो, कारण देवाने निवड केली असते किंवा त्या लायक ती व्यक्ती असते. त्यामुळे आध्यात्मिक कार्य करण्यासाठी पण आपलं कर्म प्रारब्ध भोग पण चांगला असावा लागतो किंवा आपली सेवा आहे, आपली गुरुशी एकनिष्ठतेने सेवा भक्ती असायला पाहिजे. तुम्ही जे पण कराल ते प्रामाणिकपणे करा. आता आम्ही जे करतोय ते कधी स्वप्नही नव्हतं, आम्ही त्या फील्डचेही नाही आहे किंवा आम्हाला ते कधी क म्हणजे अचानक सुरू झालेलं हे कार्य आहे. स्वामींच्या सेवेतून सगळं काही चालू झालं आणि स्वामी माऊली ही सेवा करून घेत आहेत. कारण कसं असतं की स्वामींना त्यांच्या सेवेतून जो भक्त योग्य वाटतो त्या त्याला त्याच्या त्याच्या भक्तीनुसार स्वामी फळ देतात. तसंच बघा आम्हाला ही सेवेसाठी स्वामींनी आमची निवड केली आणि आम्हाला माऊलींनी ही सेवा दिलेली आहे. तर ह्या सेवेसाठी बघा नाही कंटाळा, नाही आळस, नाही काहीच नाही. बघा दिवसभर आपले व्हिडिओ चालू असतात, दिवसभर बघा तुम्हाला देवपूजेचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याच्यानंतर आपलं द पूजा साहित्य असतं, त्याच्यानंतर बघा बरेचसेच दिवसभर आपलं चॅनलवरती काम चालू असतं. तरी पण बघा रात्रीचे एक दीड वाजता झोपून सकाळीसुद्धा उठावं लागतं. म्हणजे ही सगळी शक्ती ताकद ही गुरुमुळेच मिळते. त्यामुळे प्रत्येकाला सांगते की आपल्या आयुष्यामध्ये गुरुच असणं किती महत्त्वाचं आहे. गुरुशिवाय आपण काहीच नसतो. गुरु आपल्याला मार्ग दाखवतात, गुरु आपल्याला चांगल्या रस्त्यावरती घेऊन जातात. त्यामुळे आयुष्यामध्ये गुरु असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची भीती किंवा कोणत्याही गोष्टीची काळजी नसते. पण हो, फक्त सेवा करून सगळं मिळतं असं नाही आहे, आपल्यालासुद्धा कष्ट करावे लागतात. कष्टाला फळ देण्याचं काम गुरु आणि आपली प्रत्येक सेवा ही करत असते. तसंच बघा प्रत्येकाने माता लक्ष्मीची सेवा करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या व्यवसायाची चांगल्या प्रकारे प्रगती करा, वाढ करा. जे कराल ते प्रामाणिकपणे करा, कष्ट करा. कारण कसं असतं, जो कष्ट करतो त्याच्यासोबत भगवंत नेहमी असतो आणि त्याच्या कष्टाला एक ना एक दिवस यश हे नक्की येतं. तर अशी ही सेवा दत्तगुरू, स्वामी माऊली, आई तुळजाभवानी, महालक्ष्मी देवी करून घेत आहेत. त्यामुळे बघा ज्याच्या पाठीशी भगवंताचा हात आहे त्याला ह्या जगामध्ये कशाची आणि कोणाचीच भीती नसते, कारण साक्षात भगवंत त्याच्या पाठीशी असतो. तर प्रत्येक कार्य दिसतं तेवढं सोपं नसतं, कारण इथं दिवसाचं रात्र रात्रीचा दिवस करावा लागतो. खूप काही गोष्टी अशा असतात की बघा आज गुरुवार आहे, आज अभिषेकला सुट्टी असते, पण आम्हाला सुट्टी नसते आमच्या कामाला. उठल्यापासून झोपेपर्यंत आमचं काम हे चालूच असतं. आणि ह्या सेवेतून बघा भरपूर ताईंना रोजगारसुद्धा मिळाला आहे आमच्या. जसे की वस्त्र शिवायचं काम असेल, उलनच्या शॉल बनवायचं काम असेल, म्हणजे हे आमचं जे काम आहे हे आमचं टीमवर्कचं काम आहे, फक्त आम्ही स्वतः करत नाही आहे. कारण कसं असतं की प्रत्येकाचं ह्यातून घर चालतंय, प्रत्येकाला ह्यातून रोजगार मिळतोय, काही ना काहीतरी मिळतंय. तसंच बघा तुमच्या घरापर्यंत जेव्हा हे साहित्य किंवा हे पूजा सामान जेव्हा तुम्ही कुरिअरच्या मार्फत पोचतं, जेव्हा तुम्हाला पार्सल एखादं तुम्ही घेता, रिसीव करता, तेव्हा तुम्हाला पूर्ण ओपन करताचा शेवटपर्यंतचा व्हिडिओ पाहिजे. असं का? कारण आमची टीम आहे, आमची टीम सगळ्या गोष्टी पॅकिंग करत असते. कधी काय राहिलं तर तुम्हाला ते न नेक्स्ट ऑर्डरमध्ये आम्ही ॲड करून देत असतो, नसेल तर आम्ही तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न देतो, पण तुमचा व्हिडिओ असेल तर. कारण कसं असतं की दिवसातून भरपूर कुरिअर पॅकिंग असतात, तर कोणावरती विश्वास ठेवायचा असा पण कधी कधी प्रश्न येतो. कारण बघा, आम्ही स्वतःच्या हाताने काही काही गोष्टी भरत, मी सुद्धा भरत असते, पण समोरचा व्यक्ती म्हणतो की ती वस्तू मिळालीच नाही मला, म्हणजे मी स्वतः भरलेले असतात, कारण मी तर आता खोटं बोलणार नाही. किंवा कधी कधी समोरचा व्यक्ती स्वामी सेवेकरी असतो, तो पण कधी कधी खोटं बोलत नाही, मग त्या वस्तू जातात कुठं, असा पण कधी कधी प्रश्न पडतो मला. म्हणजे असं बघा, रोजच्या बघ एक शंभर कुरिअरमध्ये एक कुरिअर असं होतं, पण तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जर व्हिडिओ असेल तरच तुम्हाला तुमची जी वस्तू एखादी कुरिअरमध्ये आमच्याकडून चुकून द्यायला राहिली असेल तर ती आम्ही नेक्स्ट ऑर्डरमध्ये ॲड करत असतो, पण तुमचा व्हिडिओ असायला पाहिजे किंवा आम्ही पैसे रिटर्न करतो. पण व्हिडिओ असेल तर, व्हिडिओ नसेल तर आम्ही कोणतीही जबाबदारी घेत नाही. कारण तुम्ही काय करता, काही काही असं पण होतं की ओपन करतात, पूजा करतात आणि चार आठ दिवसांनी सांगतात की ही वस्तू आमची तुम्ही पाठवलीच नाही, तर असं नाही चालणार. जेव्हा पण तुम्ही कुरिअर रिसीव्ह करता, किती एक पाच मिनटं दहा मिनटं वेळ लागतो ते कुरिअर ओपन करायला, आणि व्हिडिओ चालू ठेवायचा आणि पूर्ण ज्या वस्तू तुम्ही आमच्याकडून घेतल्या त्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवायच्या की तुम्हाला मिळालेल्या आहेत. तर ही अशी प्रोसेस आहे, प्रत्येकाने फॉलो करा, प्रत्येकाने लक्षात ठेवा. जर तुम्हाला काही तुम्ही घेताय तर तुमचा व्हिडिओसुद्धा आम्हाला आला पाहिजे, जसं की तुम्ही कुरिअर ओपन करताय, काय राहिले. कारण कसं असतं की आमची टीम काम करते, त्यामुळे टीमकडून कधी काय द्यायला राहिलं असेल तर आम्ही देतो, पण मिळूनसुद्धा काही काही वेळेस काही व्यक्ती म्हणतात की ते मिळालंच नाही, असे सुद्धा आम्ही खूपदा अनुभव घेतलेत. आणि नंतर त्यांच्या स्टेटसमध्ये दिसतं त्यांनी ती वस्तू देवपूजा ठेवलेली घेतलेली. म्हणजे कसं असतं, देवाचं कार्य, ह्याच्यामध्ये कोणी खोटं नाही बोलावं किंवा बोललं पण नाही पाहिजे. त्यामुळे बघा, तुम्हीसुद्धा काळजी घ्या की तुम्ही जे वस्तू मागवताय त्याचा व्हिडिओ प्रत्येक वेळी ओपनिंगचा करत जा. असं होत नाही इन केस कसं एक वीस पंचवीस केसमध्ये एखादी कधीतरी होते, पण अशा वेळी व्हिडिओ असेल तर तुम्हाला ती वस्तू नंतर मिळते किंवा पैसे रिटर्न मिळतात. तर चला, गुड नाईट सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळचं रुटीनसुद्धा तुम्हाला दाखवेन.